असं हा.
तुला घेऊ का तुमचं आता?
काय नको रोग असं, म्हणजे असं असं की तुला काय कळलं नाही, तू आपलं भांग पाडतोय बरोबर. मी तुका दादा कॉपी दिले म्हणलं की तू आपलं एवढंच त्याच्याकडे दाबायचं फक्त हा.
तुला दाबो ना त्याच्याकडे पण.
हा दाब.
तुलाच घेतो. 1 2 ला तुमचं झाल्यावर तुम्ही निघाल्यावर त्याकडे दाबन.
हा मी बोलल्यावर दादा कॉपी द्यायला रे मला म्हणल्यावर घे.
हा, 1 2 3 स्टार्ट.
देवा आजचा पेपर सोपा जाऊ दे. ए दादा कॉपी द्यायला मला. पहिलं कॉपी नको, कॉपी म्हणतो कॉपी कॉप्या म्हणलं ती जरा आणि गोष्ट वेगळं वाटतं.
चल.
हा
1 2 3 स्टार्ट.
देवा आजचा पेपर सोपा जाऊ दे. ए दाद्या कॉपी द्यायला ये मला. घेतलं का? आला ना क्लिअर?
हा, त्याला काय काय ऍक्शन करायची होती.
नाही ना काय नाही, नुसतं त्याला काय माहित ना असं. देवा आजचा पेपर सोपा जाऊ दे. ए दाद्या कॉपी द्यायला ये मला. येस ओके चला आता बाकीचं येऊ परत. चला. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा शाळेवर आधारित व्हिडिओ असणार आहे. तर पडद्यामागचे अरे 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 काय करतोय तू?
चेन लावतोय रे,
अरे मग सांगा बिंगायचं गेला का काय तर कामच वाढवतोय तू तर.
उघडी होत म्हणून.
कारण म्हणजे काय हे बोल बाबा तू. दादा काय म्हणतो बघा मित्रांनो तू पण.
तर मित्रांनो लय भारी व्हिडिओ आहे, सबस्क्राईब करा. बघू पुढची कॉमेडी का होती.
तर पडद्यामागच्या गोष्टी खूप जण म्हणतात की तुम्ही काय करता, तर व्हिडिओच्या पाठीमागच्या दुनियेत आम्ही काय काय करतो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओच्या अगोदरची पूर्वतयारी आहे आणि व्हिडिओ काय असेल काय तुम्ही आता बघत राहा. ओके चहापत्ती ठेव तिकडे. हो का हाय असं घ्या हाय. चला आम्ही चाललो आता व्हिडिओ बनवायला. बघा किती कप चल. ए मम्मी आलो. माझा पिक्चर मध्ये सुद्धा येईल आहे ना
ए बालका मागं चला, आम्हाला माहित नाही बालका मागं. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आमच्या लोकेशनवर. अरे अरे नीट घे.
हाय भाऊ नीट तू भाऊ, तू नको टेन्शन घेऊ, मागे बसलाय तू, तुला काय सुद्धा होणार नाही. तू जीवाला जपून अख्ख्या ग्रुप मध्ये सगळ्यात जास्त जीवाला जपून जर कोण बंदा म्हणलं तर लोक एवढाच आहे. आपलं आपलं निवांत राहिलं पाहिजे.
नीट चालव बाबा.
चला तर बाई लोक चाललोय आता. बघा मस्त बाई कसं बनवतोय काय. नवीन रील स्टार साठी सुवर्ण संधी आहे. कसं बनवतो काय बनवतो आम्ही व्हिडिओ नवीन ह्यांच्यासाठी. तर बघा आम्ही व्हिडिओ कसं बनवतो किंवा आता गावात आम्ही चाललेलो आहे मस्त पैकी. आता व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत दाखवतो व्हिडिओ कसं बनवतोय काय बनवतोय. आणि आमची मेहनत पण थोडीफार तुम्हाला समजेल की किती मेहनत घ्यावी लागते किंवा काय, त्यासाठी बनवतोय छोटं छोटं. बघा
आम्हाला वाटलं बाबा आयला काय संध्याकाळ रस्त्यावर पाणी.
काय येते का पाणी
अरे आम्हाला मला वाटलं आयला का काय काय रस्त्याने चला.
मित्रांनो, लोकेशनवर पोहोचलेलो आहे आम्ही.
चला. आमचं सर आहे मित्रांनो, लाडका आमचा गुरु. आमचं 11वी 12वी मध्ये आमचं क्लास टीचर बी आणि आमचं गुरु पण आहे. आज योग आला व्हिडिओ होता. कुठला बी वर्ग चालतंय काय ना अडचण. शाळेला ते यायला भेटलो. आमच्या सरांची शाळा आहे Inter star English medium school, Gadekar sir यांचे.
होय. काय ती बी पोरं पाहिजे असतील तर नाही.
नाही नाही आहे की बस झाली एवढीच आपल्या आहे. आता काय करू, या बसा बसून घे बसा.
मी बघा येते पण तुमचं काय नाही.
हा किंवा कॅमेरा आपला बरोबर. शंभो हा मी तिथे बसणार आहे. इकडे चल. हा बस
काय
हा नको नको.
लागायचं आहे ना?
हा
मला काय वाटलं ही इथंच कोणी सकाळी ठेवलं.
नाही नाही ते कर ना. हा बरोबर चालेल. हा बेस्ट. पेन बिन घ्यायला सगळं. ओरिजिनल पेपरला बसला आपलं.
पेपर आणतो काय हा बोर्डाच आहे की आपल्याकडे?
नाही नाही असू दे की त्याला काय हाय की स्वतः.
का नाही, आन्सर शीट सुद्धा आहे रे.
होय हाय काय चालतंय मग बरं
हा आणू दे आन्सर शीट. हा आन्सर शीट आहे चांगली ती, एवढं काय ते.
चालतंय. आणा मग एकच नंबर झाला. सर आहे तर लाडका आमचा. हा यांचं नाना गेलेलं. तर मित्रांनो काही मंदिर दिसतंय हो काही. आमच्या रयत शाळेला मी होतो ते मंदिर आहे. जे रयतला माझे वर्ग मित्र वर्गातले मित्र मैत्रिणी कोण असतील त्यांना लक्ष देईल. मठातलं मंदिर आहे. इथं बसायचो मी. इथं आमचा धिंगाणा आमचा बालेकिल्ला होता. आहे जुन्या आठवणी आहे त्या भरपूर साऱ्या. बाहेर गेले ते दिवस. चला दादा
ए आता ही सांगू नको, चल व्हिडिओ बघ.
तो असलं आबरू खाते बघा. बघा मित्रांनो व्हिडिओ बघ म्हणतो हे सांगू नको. तसं नसतं बाळा, आठवणी असतात तर तू काय शेंबडा अजून तुला शेंबड काढायचं नाही. आता काय कर माहिती का, हा इकडून इकडून ये. तो अँगल लाव त्याला,
तो लावू का?
इकडून भारी वाटत. दाव की दाव की मला इकडे इकडे
कुठं असा
वन लाव बरं. हा, हेच घेऊ. दादा हेच ना घेऊ. जा शिवावर. हा, अरे पण कप नाही दिसला पाहिजे रे. असं असं धर ते मागं. हा, ते काय त्यात काय आता दूध नाही बरोबर, त्यामुळं उलटा धर नाही तर काय बी धर. ये चल तिकडे, मी येतो. घाबरतो. मी आहे तुझ्यापाशी, हा?
आधीच भेटतोय आलंय.
तुला सांगतो कसं यायचं. हो इकडे बघ, इथं वाट आहे बरोबर. हो, तो कप धरणार मागं ये. हो, म्हणजे खरंच कॉपी दे. आपण आल्यावर कसं करतो असं. हा, ओके, चल घे शिवा, चल. युट्यूब कॅमेरामॅन मागं जावा तुम्ही. शिवा पुढे ये जरा.
Okay boss.
हा,
मागे या तुम्ही.
लय ओव्हर ऍक्टिंग करू नका दादा, लय ओव्हर ऍक्टिंगची गरज नाही. सिम्पल. हा, लाव अँगल, चल.
1 2 3 start.
Best best best. Okay Shiva, आता येत नाही अँगल तिथे. बिसा डोलन द्यायला दाखव का असा आलं देणार. तिकडे तिकडे बघून आला तू. हा, तिकडे जायचंय तुला.
1 2 हा
हा, आधी येणार तू असं बघ ना, चिठ्ठी द्यायला कसं केलं त्यावेळेस तसं. हा,
1 2 3 स्टार्ट.
फक्त कप दिसला नाही पाहिजे, लक्षात राहू दे. ये ये की ये, कप दिसू देऊ नको फक्त.
ये
तिकडून जरी जाताना म्हणलं तरी असं जरा तिरपा. हा, 1 2 3 स्टार्ट. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हा, कप लहान दिसला.
खिडकी नाही ना, खिडकी नसेल लागत.
हा, तिकडे बाबा, तिकडे पुढे माझ्या, तुला सांगतो काय करायचं. हो, कप माग. मी लगेच तुला खुणवतो ये ये म्हणून, बरोबर. असं करत करत तू येणार. हा, येस, चल.
वनलाच घेऊ का ह्याचा?
हा घे. थांब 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 थांब, तिकडून लपत येऊ दे.
1 2
इकडे थांब, मी एक घेतो. हा, हे बोल ना काय. हा हा, तिरप. 1 2 3 शिवड्या सर. 1 2 स्टार्ट. पहिल्या पण कप दिसतोय ना. हा, इस जवानी की. 1 2 3 स्टार्ट. बेस्ट. पहिल्यापासून कप कप दिसला. 1 2 3 स्टार्ट. ओके, माझा. हा, एक नंबर. ओके, लय लागा, लय स्टोरेज फुल करते लय पोरा, लय भास्कर, लय घेऊ नको, स्टोरेज फुल होईल. एकदा स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे मुलकाचा. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला I love you कसं लिहायचं ते शिकवणार आहे मी. खडू घ्या रे नालायकांनो.
नाही, ते काय
तर मित्रांनो, तुम्हाला शाळेमध्ये तुम्ही ज्या गोष्टी शिकल्या नसाल ती गोष्ट मी तुम्हाला शिकवतो. शांत चित्तेने तुम्ही ऐकून घ्या तुमच्या पुढं.
काय आयला मी मला शिकवतो काय लोकांना?
हा, तर I love you कसं लिहायचं हे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर आपल्याकडे खडू नसल्यामुळे आपण डस्टरनं काढायला लागलो I love you, आणि फक्त त्यांना दिसतंय ज्यांना मी आवडतोय.
दिसत नाही आला का?
तुला विचारलंय का रे? तुम्हाला हिंटच करतोय रे. तर मित्रांनो, तुम्हाला जर I love you कसं लिहायचं शिकायचं असेल तर मला मेसेज करा. सर आला आमचा सर, या चला. ए, चला मग, चला घेऊ लवकर या म्हणा सरांना. ती एक अँगल द्यावा लागला आधी. ते पाहिजे. हा. असं तर तुम्ही कॅमेऱ्याकडे बघायला ना, रेग्युलर आपण जसं हा. तुला वाटतं, तू थांबतो तिकडे जोपर्यंत, तुझं नाही रोल जोपर्यंत.
फाईव्ह ला घेऊ का?
फाईव्हला मग येत असेल.
वन ला येत की नाही बघ.
बघ की झाला ते पाहून तुझं.
लिहिलं तरी चालते, काय त्याला काय.
जवानी के घेऊ का? ओके, त्यांना शांत करा की सर सगळ्यांना. कारवा काही चाललं नाही आपल्याला. दाखवा शिवाय.
ए ए.
हा, ते आता आल्यावर तुम्ही ए काय काय हा.
हा. आणि त्याच्याबरोबर परत काय संभाषण आहे का तेवढं?
नाही, ए काय आणलंय दादा? हो सर, थांबा 2 मिनिटं.
हां.
ए काय काय असं तुम्ही म्हणजे अचानक कोण आल्यावर तुम्ही म्हणणार ए काय असं.
हां, बरं बरं. हां हां हां
ती दादा म्हणा, हो सर थांबा 2 मिनिटं.
हां हां, बरं बरं बरं, ओके ओके, हां.
हा, मग तिथनं मग त्याचं घेऊया. हा.
त्याची एंट्री जातो घेऊ.
हा, त्याची एंट्री वनला घेतो. लगे करतो का? बरं कर. हा, लघवी लागली त्याला दादाला.
नाही नाही, असू द्या असू द्या असू द्या.
सरांचा घेऊ की तोपर्यंत आपण. हा सर, इथनं, हा इथनं, हा तिथनं असं फिरा मागणं थोडं आणि असं दादाकडे बघून असं फॉर
असं इकडे
हां हां
एक्झाम्पल असं समजा दादा इथं थांबला असा, तिकडे त्या दरवाजाकडे बघून म्हणा तुम्ही काय काय, तिकडे मागं जावा एकदम.
हां हां, बरं बरं.
म्हणजे काय करा तुम्ही असं या, असं तिकडून बरोबर.
हम्म.
ए काय काय हा, असं या इकडं.
बरं बरं बरं, ओके ओके
असं असं
हा हा या.
ओके ओके ओके.
दरवाजा म्हणजे दादा असं समजा.
ए काय काय काय?
हा हा, थांबा थांबा, चालू.
थोडं पुढे या, थोडं पुढे या. हा, हिथं आल्यावर बोला. हा, जावा मागं, तिथून थोडं हिथं आल्यावर बोलायचं, लक्षात आणा.
बरं.
हा.
हा, 1 2 3 स्टार्ट.
ए काय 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 काय?
ओके, दाखव.
हा हा, ते कप दिसला नाही पाहिजे शेवटचं.
असं कप घेऊन येणे.
1 2 3 स्टार्ट.
थांब थांब थांब, 2 मिनिट थांब. शेवट नीट दिसतंय का बघ ना, क्वालिटी फाटली सगळी.
दिसते.
इकडून गेला नाही नीट दिसत, बारकाट बारकाट दिसतंय.
हा, असं दिसेल बघ.
हा, इकडून दिसतंय.
हा
कॅमेरामॅन डोकं आहे का नाही थोडं जरा. हा, ती बघतोय, बघू द्या ते.
हा हा.
माझ्याकडे बघतोय तुझ्याकडे. हा ये.
1 2 3 स्टार्ट.
ओके, आता जवळ ये, त्याला दाखव. त्याला बारकाट बारकाट दिसत असेल तुला सगळं, का दिसतंय नीट? इतके वेळ घेऊन घेतली तर चांगली घे.
अर्थ नाही ना, कटकट घेतोय.
हा कर बरं एकदा. हा नाही, पुढेच घे ना कप, इथं जरी घेतला तरी जमते. हा हा
आता मोठं नक्की बेंच.
हो सर, थांबा 2 मिनिटं.
हा, असं बरोबर. हा हा, असं तिथं धर. हा, सोपं आहे तुला. आणि असं माझ्याकडे पुढे घ्यायचं, आलं लक्षात? हा हो सर, तिथं आहे सर, असं समज. हो सर, थांबा 2 मिनिटं.
मग
हा, तुम्ही काय बोलला का सर?
हा थांबा, तुम्ही तसंच थांबा.
हा हा,
1 2 3 स्टार्ट.
हो सर, थांबा 2 मिनिटं.
मागणी घ्या टूला. हा, कॉपी आहे, तू म्हणलेला कॉपी घेऊन ये.
त्याचा घेऊ का नाही?
हा हा हा, कॉपी आहे, तू म्हणलेला कॉपी घेऊन ये.
थोडं कॉपी. हा, 1 2 3 स्टार्ट.
हा,
कॉपी आहे, तू म्हणलेला की कॉपी घेऊन ये.
तर बनवा येत नव्हती, कशी बशी युट्यूब वर बघून बनवली.
1 1 2 3 स्टार्ट.
हा,
गेला का बनवा येत नव्हती एकतर कशी बशी युट्यूबवर बनवू.
गेला का एक तर बनवा येत नव्हती, कशी बशी युट्यूब वर बघून बनवली. हा,
1 2 3 स्टार्ट.
गेला का एकतर कशी बशी युट्यूबवर बघून बनवली.
नाही, असू दे, असू दे.
गेला का बनवा येत नव्हती.
पवन तेवढं सुद्धा योग्य आहे.
नाही नाही, गेला का बनवा येत नव्हती एक तर
नाही नाही, बरं.
गेला का बनवा येत नव्हती एकतर युट्यूबवर बनवून बघित युट्यूबवर.
बघून रे बाबा, तेवढंच घ्या आधी नुसतं कटकन. गेला का एक तर बनवा येत नव्हती. हा
हा थांबा. 1 2 3 स्टार्ट.
गेला का एकतर बनवा येत नव्हती.
जवळ घ्या आता.
हा
हा,
हाफ घेतो.
युट्यूब वर बघून बनवली कशी बशी.
युट्यूबवर बघून
पहिल्या हा हा, घाबरू नको, बिनधास्त म्हण.
हा, पहिल्यापासून. हा
युट्यूब वर बघून बनवली कशी बशी.
युट्यूबवर बघून बनवली कशी बशी.
हा, अजून एकदा फास्ट लय बोल नको, कुत्रं मागे लागलेलं.
हा थांबा.
हा,
1
युट्यूब वर बघून बनवली कशी बशी.
युट्यूबवर बघून बनवली कशी बशी.
Good good good.
हा,
युट्यूबवर बघून बनवली कशी बशी.
दुसरा.
दाद्याला का दाद्याचा आवाज लय भारी आला.
गेला का एकतर बनवा येत नव्हती.
हा, ओके.
हा.
हा.
ते मागचं हे पण बोर्ड बी घेता आलं तर
हा, घेतो की. हा, तुम्ही आता हाकलल्या जाऊ. ए चल बाहेर.
हा, ह्याला म्हणायचं.
हा, चॅन कॉपी आणि पेपरला काय राजा आहे होय तुम्ही? असं काय तर काय बोलता बरं शिक्षक काय बोलते? चॅन कॉपी तसलं चालत नाही ना काय?
हा हा नाही.
नाही. ए चॅन कॉपी चल बाहेर. तुम्ही म्हणा ए चॅन कॉपी चल बाहेर.
हा हा, पेपरला काय बी असतं काय असं हम्म.
हा हा हा, इथे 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 या तुम्ही. ए चॅन कॉपी चल बाहेर. हा हा, बोला सर, लगेच बोलायचं.
वन लावला.
पुढे या, पुढे या अजून. इथे या, इथे या, या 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 या. ओके, हा बोला. हा
ए चल
थांबा.
हा हा, बेस्ट.
बाहेर, चहा कॉफी काय बी असतं काय?
अजून एकदा.
हा हा.
हा, एक नंबर, एक नंबर. हा, अजून एकदा 1 2 3 म्हणल्यावर घ्या.
1 2 3 स्टार्ट.
ए चल बाहेर, चहा कॉफी काय बी असतं काय तसलं, चल बाहेर.
ओके, जा बाबा जा. कॅमेरा नाही बघायचं.
कोणी मी कॅमेराकडे बघितलं नाही बघितलं काय का?
पहिल्यांदा बघितलं.
परत या, परत एकदा.
अजून एकदा घेऊ, अजून एकदा घेऊ. त्याला काय?
हा, परत एकदा.
हा, कॅमेऱ्यात काहीच नाही. दाद्याकडे मेन फोकस तुमचा.
हा हम्म हम्म दादा.
हा, दाद्याकडे बघता असं.
हा,
हा, 1 2 3 स्टार्ट.
ए चल बाहेर, चहा कॉफी काय बी असतं काय, चल बाहेर, हो बाहेर चल.
ओके, जा बाबा, आपला
हा आलं तुझं.
हा
हा
हा, ओके, थांबा तुम्ही इथं थांबा.
हा
हा
आता
हा, जा बाबा, नापास करते जा.
हा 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 असं.
चुकलं बाबा, तुला कॉपी द्यायला लावून जा. हम्म, हम्म, हम्म.
हा चालतं चालतं नाही हो.
तू काय कर, चापट देऊन जा मला या हाताने.
तुमचं
हा, पुढे सर का मित्रांनो, बघ बरं का नीचे. हा, आणि जा गेल्या लावायचं हिथनं घ्या आता शिवाय ही अँगल लाव. जा बाबा, नापास करते रे, चुकलं तुला कॉपी द्यायला लावून माझं. हा हा
आता हे असं केलेलं येतं गावात.
हा, मग ते घेतो ना मी.
होय.
हा, क्लिअर तुम्ही बघितल्यावर लक्ष दिलं. हा, तुम्ही दादाकडे बघणार रागानं. हा हा हा, आणि इकडे
हा, ते सर थोडं येत नाही, थोडं असते अलीकडे.
हा
हा हा, ए बाळांनो बोल ना काय, बाया बोल ना काय. हा,
बोल
दादाकडे बघ. हा,
1 2 3 स्टार्ट.
जा बाबा, नापास करतेली, चुकलं माझं, तुला कॉपी द्यायला लावून जा.
ए चालू बंद करा.
हा
जमलं की.
हा, आता एंड.
हा.
होय.
चहा कॉफी काय जास्त आहे, चला बाहेर ना दोघं बी.
हा हा, चालतंय चालतंय, होय होय.
अहो सर ऐका की सर, काय नाही, चल बाहेर.
हा हा, चालतंय चालतंय.
बाहेर होईल ते. म्हणजे मला बी तुम्ही शिक्षा दिली काय बी असं.
हा हा हा, चालतंय चालतंय.
हा ही बाहेर होईल. हा रिपीट घेऊ. आलं का कुठलं आता तुम्ही ए चहा कॉफी तसलं काय जास्त होईल, चला बाहेर.
हम्म.
हा तुमचं जा, तुम्ही मला उठतो बी. अहो सर मी काय केलंय, तुम्ही धक्का द्यायचा मला, मी थांबलो तरी तुम्ही चल बाहेर.
हा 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 हा, चालतं चालतं.
हा कॅमेऱ्याकडे बघू नका तेवढं, नको आता काय नाही.
कॅमेऱ्याकडे फक्त बघ ना. हा, 1 2 3 स्टार्ट.
ए चल बाहेर, चहा कॉफी काय बी असं काय, चल बाहेर, हो बाहेर चल, चल बाहेर.
जा.
नाही तू पण चल, चल, नाही नाही, चल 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 उठ, चल बाहेर, बाहेर चल, चल चल उठ बाहेर, चल चल बाहेर, ए चल बाहेर.
मी काय केलंय सर? अहो
चहा कॉफी काहीतरी, चला बाहेर. हा.
कॅमेरामॅन.
शिवा असा असा घेऊन असा ये.
हा वर्गात येऊ का? हा हा, 1 2 3 स्टार्ट.
चल चल चल, सुट.
चालतंय, येऊ का मग? होय होय चालतंय सर, चला बाय बाय.
होय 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 होय.
मित्रांनो अशा तऱ्हेने आपला शूट झालेला आहे कंप्लीट आणि आता शेवटला व्हिडिओ तुम्ही बघचाल आणि इन्स्टावर पण पाहचाल. तर धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि शेवटला रिझल्ट बघा व्हिडिओचा.